रविवार असला की प्रत्येक स्त्रीला पडणारा प प्रश्न, माझ्या सर्व ताईंना सुद्धा हा प्रश्न पडतो की आज काय करायचं का, तर स्वयंपाक सगळा झालेला राहतो तरी मुलं मिस्टर घरी राहिले की आपल्याला काहीतरी नवीन करायचं, आता काहीतरी त्यांना क असं खायचं पडलेलं राहतं चमचम. तर त्यावेळेस असा कच्चा चिवडा नक्की करा आणि तो कच्चा चिवडा आईने कशा प्रकारे केला आहे ते तुम्ही सुद्धा नक्की बघा. श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता आज हे सगळं काय आहे, तर आई आज करत आहे कच्चा चिवडा. म्हणजे आमच्याकडे भुंगडा म्हणतात, तुम्ही bhadang म्हणता, कुणीकडे काही काही वेगळ्या वेगळ्या भाषेमध्ये वेगळं वेगळं म्हणतात. तर बघा हे आहेत पांढरे मुरमुरे आपले, मस्त कुरकुरीत आहेत. हे बघा आवाज बघू शकता तुम्ही ह्याचं, हे बघा इतके कुरकुरीत पांढरे मुरमुरे आहेत, त्याला मुरमुरे म्हणतात. इकडे मसाल्याचा डब्बा आहे, ते बघा पापडी, शेव, हे सगळे फरसाण आहेत. फक्त आई घरामध्ये जे आपल्याला खायला आणलेले राहतात ना ते फरसाण आहेत सगळे. आता कोणते कोणते आहेत मला ह्याचे नावं माहीत नाहीत भरपूर. आणि लिंबाचा रस, थोडंसं लसण बारीक कापून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि बारीक कांदा चिरून घेतलेला आहे आणि थोडंसं टोमॅटो केचप आणि इमली सॉस दोन्ही आहेत. आपल्याला जे टाकू वाटतं ते टाकूया, एकदम छान. आणि इथं आहे थोडंसं कच्चं तेल. तर तुम्ही तेही म्हणसाल की दादांची तब्येत अशी असते तर तुम्ही कच्चं तेल कसं खाऊ शकता, फोडणीत कमी घालता, तर हे चांगलं सफोला तेल असल्यामुळे टाकत आहोत, काही होत नाही म्हणून म्हणलेलं आहे डॉक्टरांनी, म्हणून थोडंसं सफोला तेल वापरणार आहे आई कच्च्या चिवड्यामध्ये. आज रविवार आहे, दादा विजयला सुट्टी असते, त्यामुळे त्यांना आवडतंय हा चिवडा म्हणून करत आहोत आता असा प्रकार, अशा प्रकारचा चिवडा करत आहोत आता. म्हणजे याला आम्ही चिवडा बी म्हणतो, bhadang, भुंगडा काही म्हणू शकता. तर बघा हे आई आता इथं पांढरे मुरमुरे घेतलेले आहेत, त्याच्यावर थोडंसं लाल मिरची पावडर, आमच्या पद्धतीचं भुंगडा करत आहोत आता आम्ही कर्नाटकी. तर बघा हे आहे मीठ, सगळा फरसाण थोडा थोडा करून आपण टाकून घ्यायचा त्याच्यावरती, असं टाकणार आहे बघा आई. हे बघा अशा प्रकारे टाकायचं, असं बघा असं टाकून घ्यायचं सगळा मस्तपैकी चिवडा फरसाण टाकलं ना खूप छान होते. हे बघा पापडी अशी, आणखी थोडंसं लाल मिरची पावडर टाकून घेत आहे आई, थोडंसं तिखट आणि आंबट लागतंय आमच्या घरी. आता टाकून घ्यायचं आपण तेल. हे बघा असं इतकंसं तेल, एवढ्या मुरमुऱ्याला लागतं इतकं तेल.
बघा कशा प्रकारचं एकदम मस्त भारी दिसत आहे. आता बघूनच एकदम माझ्या तोंडाला पाणी आलेलं आहे. का तर हे अशा प्रकारचं चिवडा खूप छान लागते. तुम्ही सुद्धा बघू शकता किती सुंदर झालेला आहे. आता ह्याला आपण मस्तपैकी मिक्स करून घेऊया आणि सगळ्याला देणार आहे आई. आता छानपैकी ह्याला मिक्स करून घेऊया. बघा एकदम मस्त अशी तुम्ही ह्याला सुकी भेळ म्हणू शकता. मस्त एकदम काहीच नाही याच्यासमोर, कशाचाच तोड नाही, एकदम छान लागते ही भेळ. भेळ म्हणा, गावाकडच्या भाषेमध्ये ह्याला भुंगडा म्हणतात, भडंग म्हणतात, कच्चा चिवडा म्हणतात, काही म्हणू शकता. आपल्याला जर रिकाम्या वेळामध्ये खायला खूप छान लागते आणि रविवारची सुट्टी राहिली की काहीतरी नवीन करायचं राहते, तर तेव्हा हे नक्की करून बघा, कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. त्याच्यामध्ये टोमॅटो सुद्धा टाकू शकता, आम्हाला आवडत नाही म्हणून टाकलेला नाही टोमॅटो. असं मस्तपैकी दोन हातानं मिक्स केलं ना तर तो चिवडा एकदम सुवास किती येत आहे त्याचा, खूप भारी येत आहे सुवास. तुम्हाला टाकू वाटलं ती वस्तू टाका, स्किप करू वाटेल ते स्किप करा, ह्याचं काही प्रमाण नसते, आपल्याला आवडीनं आपल्या घरात असेल तेवढी वस्तू घालून करतात ह्याच्यामध्ये. तर मग तुम्हाला हा भुंगडा भडंग आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही सुद्धा हा भुंगडा नक्की करून खा आणि मला कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर या मग रविवारचा कच्चा चिवडा खायला. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.